अशा प्रकारे ते उपभोग एका पुरुषाकडून दुसऱ्याकडे जातात, एके ठिकाणी राहत नाहीत. कधी कधी थंडी, वारा इत्यादी अनेक आधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक दुःखाचे निवारण करण्यास असमर्थ ठरल्याने अपार चिंतेमुळे तो उदास होऊन जातो. कधी एकमेकात देवघेवीचा व्यवहार करताना कोणा दुसऱ्याच्या दमडी इतक्या किंवा त्याच्याही पेक्षा कमी धनाची चोरी करतो, तेव्हा या बेईमानीमुळे त्याच्याशी वैर मांडून बसतो. पूर्वीच्या विघ्नांव्यतिरिक्त या मार्गात सुखदुःख, रागद्वेष, भय, अभिमान, चुका, उन्माद, शोक, मोह, लोभ, मत्सर, ईर्ष्या, अपमान, तहान, भूक आदी व्याधी, जन्म, वृद्धावस्था, मृत्यू इत्यादी पुष्कळशी अन्य विघ्ने आहेत. एखाद्या वेळी देवमाया रूपिणी स्त्रीच्या बाहुपाशात सापडून विवेकहीन होऊन जातो, तेव्हा तिच्यासाठी घर तयार करण्याच्या चिंतेत गढून राहतो आणि तिच्याबरोबर राहणारे पुत्र, कन्या इत्यादी तसेच इतर अनेक स्त्रियांची मधुर भाषणे, नेत्रकटाक्ष आणि हावभाव यामध्ये आसक्त होऊन चित्त त्यांच्यातच गुंतल्याने इंद्रियांचा दास बनून तो घोर अंधकारमय नरकात जाऊन पडतो. कालचक्र हे साक्षात भगवान विष्णूंचे आयुध आहे. परमाणूपासून द्विपरार्धापर्यंत ते क्षण, घटका इत्यादी अवयवांनी युक्त आहेत. ते नेहमी दक्ष राहून फिरत असते. वेगाने बदलणाऱ्या बाल्य, तारुण्य इत्यादी अवस्था या त्याचा वेगच आहेत. त्याद्वारा तो ब्रह्मदेवापासून क्षुद्रातिक्षुद्र गवतापर्यंत सर्व चराचराचा निरंतर संहार करीत राहतो. कोणीही त्याच्या गतीत बाधा आणू शकत नाही. त्याची भीती ओळखून सुद्धा ज्यांचे हे कालचक्र स्वतःचे आयुध आहे, त्या साक्षात भगवान यज्ञपुरुषाची आराधना सोडून हा मंदबुद्धी मनुष्य नास्तिकांच्या फेऱ्यात अडकून कावळे, गिधाडे, बगळे, वटवाघूळ यांच्यासारख्या आर्यशास्त्राने धिक्कारलेल्या देवतांचा आश्रय घेतो, ज्या देवतांचा फक्त वेदबाह्य अप्रामाणिक तंत्रशास्त्रांमध्येच उल्लेख आहे. तो नास्तिक स्वतःला तर फसवतोच, पण हाही जेव्हा त्याच्या कचाट्यात सापडून दुःखी होतो तेव्हा हा ब्राह्मणांना शरण जातो. परंतु उपनयन संस्कारानंतर श्रौत स्मार्त कर्मांद्वारे भगवान यज्ञपुरुषाची आराधना करणे इत्यादी त्याचे जे शास्त्राने सांगितलेले आचार आहेत ते याला चांगले वाटत नाहीत. म्हणून हा वेदोक्त आचारांना अनुसरून आपली शुद्धी न झाल्या कारणाने शेवटी कर्मशून्य अशा शूद्र कुळामध्ये प्रवेश करतो. ज्यांचा स्वभाव धर्म वानरांच्या प्रमाणे फक्त कुटुंब पोषण आणि स्त्री सेवन करणे एवढाच असतो, तेथे बंधनविरहित स्वच्छंद विहार करण्याने त्याची बुद्धी अत्यंत क्षुद्र होऊन जाते आणि एकमेकांची तोंडे पाहणे इत्यादी विषयभोगात अडकल्याने त्याला आपल्या मृत्यूकाळाची सुद्धा आठवण राहत नाही. लौकिक सुख हेच ज्यांचे फळ आहे अशा वृक्ष जातीप्रमाणे घरातच सुख मानून वानरांप्रमाणे स्त्रीपुत्रांमध्ये आसक्त होऊन हा आपला सगळा वेळ मैथुनादी विषयभोगातच घालवितो.
अशा प्रकारे प्रवृत्ती मार्गात पडून सुखदुःखे भोगीत हा जीव रोगरूपी पर्वतांच्या गुहेत अडकून तेथे राहणाऱ्या मृत्यूरूप हत्तीला भीत असतो. कधीकधी थंडी, वारा इत्यादी अनेक प्रकारच्या आदिदैविक, आदिभौतिक आणि आध्यात्मिक दुःखांची निवृत्ती करण्यात तो जेव्हा असफल होतो त्यावेळी अपार विषयांच्या चिंतेने तो खिन्न होतो. कधी आपापसात खरेदी विक्री करताना लबाडी केली तर थोडेसे धन याच्या हाती लागते. कधी धन संपल्यावर जेव्हा याच्याजवळ झोपणे, बसणे, खाणे इत्यादींसाठी आवश्यक सामग्री राहत नाही तेव्हा आपले इच्छित भोग न मिळाल्या कारणाने तो चोरी इत्यादी वाईट मार्गांनी ते मिळविण्याचा निश्चय करतो. यामुळे त्याला सगळीकडून दुसऱ्यांकडून अपमानित व्हावे लागते. अशा प्रकारे धनाच्या आसक्तीने एकमेकात वैरभाव वाढूनही हा आपल्या पूर्वीच्या वासनांनी लाचार होऊन आपापसात वैवाहिक संबंध जोडतो आणि तोडतो सुद्धा. या संसार मार्गावर चालणारा हा जीव अनेक प्रकारचे क्लेश आणि विघ्नांनी त्रस्त होऊनही वाटेत एखाद्यावर जेव्हा आपत्ती येते किंवा जो कोणी मृत्यू पावतो त्याला येथेच सोडून देऊन आणि नव्याने जन्मलेल्यांची संगत धरून तो चालू लागतो. कधी कोणासाठी शोक करतो, कोणाचे दुःख पाहून मूर्छित होतो, कोणाचा वियोग होईल या शंकेने भयभीत होतो, कोणाशी भांडणतंटा करतो, काही संकट आले तर रडू ओरडू लागतो, कधी एखादी मनासारखी गोष्ट झाली तर आनंदाने हुरळून जातो, कधी गाऊ लागतो तर कधी त्यांच्यासाठी बंधनात पडण्यात संकोच करत नाही. साधुवृंद याच्याकडे कधी येत नाहीत आणि हा साधू संगतीपासून नेहमी वंचित राहतो. अशा प्रकारे हा नेहमी पुढेच जात आहे. जेथून याची यात्रा सुरू झाली आणि जेथे या यात्रेचा शेवट समजला जातो त्या परमात्म्याजवळ मात्र अजूनही हा परतत नाही. योगशास्त्राची सुद्धा परमात्म्यापर्यंत झेप पोचत नाही. ज्यांनी सर्व प्रकारे प्राण्यांना पीडा देणे इत्यादींचा त्याग केला आहे ते निवृत्तीपरायण संयमी मुनिजनच त्याला प्राप्त करू शकतात. दिग्गजांना जिंकणारे आणि मोठमोठ्या यज्ञांचे अनुष्ठान करणारे राजर्षीसुद्धा येथपर्यंत पोचू शकत नाहीत. ते युद्धभूमीवर शत्रूंशी सामना करून फक्त प्राणत्याग करतात. तसेच जिच्याविषयी ही माझी आहे असा अभिमान धरून त्यांनी वैर मांडले होते त्या पृथ्वीवरच आपले शरीर सोडून देऊन स्वतः परलोकात जातात. आपल्या पुण्यकर्मरूप वेलीचा आश्रय घेऊन जरी एखाद्या जीवाने या आपत्तीपासून आणि नरकातून सुटका करून घेतली तरी पुन्हा या संसार मार्गात भटकत या जनसमुदायामध्ये तो मिळून जातो. स्वर्ग इत्यादी ऊर्ध्वलोकात जाणाऱ्यांचीही हीच दशा होते. राजर्षी भरतांच्या विषयी असे म्हणतात, जसे एखादी माशी गरुडाशी बरोबरी करू शकत नाही त्याचप्रमाणे राजर्षी महात्मा भरतांच्या मार्गाचे अन्य कोणी राजा मनाने सुद्धा अनुकरण करू शकत नाही. पुण्यकीर्ती श्रीहरींमध्ये अनुरक्त होऊन त्यांनी टाकण्यास कठीण अशा मनाला भुरळ पाडणाऱ्या स्त्री, पुत्र, मित्र आणि राज्य यांच्यासुद्धा यांचा सुद्धा तारुण्यावस्थेतच विष्ठेप्रमाणे त्याग केला होता. त्यांनी सोडण्यास कठीण अशा पृथ्वी, पुत्र, स्वजन, संपत्ती आणि स्त्रीची, एवढेच काय, जिच्यासाठी मोठमोठ्या देवता आसुसलेल्या असतात, परंतु जी स्वतः भरतांच्या स्वतःवरील मर्जीसाठी त्यांच्यावर दयादृष्टीने पाहत होती, त्या लक्ष्मीची सुद्धा त्यांना मुळीच इच्छा नव्हती. हे सर्व त्यांनाच शोभणारे होते, कारण ज्या महानुभावांचे चित्त भगवान मधुसूदनांच्या सेवेमध्ये तल्लीन झालेले आहे त्यांच्या दृष्टीने मोक्षपदसुद्धा तुच्छ आहे. मृगशरीर सोडण्याची इच्छा झाल्यावर उच्च स्वरात ते म्हणाले होते की धर्माचे रक्षण करणारे, धर्मानुष्ठानामध्ये निपुण, योगस्वरूप सांख्ययोगाचे प्रतिपादक, प्रकृतीचे अधीश्वर, यज्ञमूर्ती अशा सर्वांतर्यामी श्रीहरींना नमस्कार असो. राजर्षी भरतांचे पवित्र गुण आणि कर्मांची भक्तजनसुद्धा प्रशंसा करतात. त्यांचे हे चरित्र अतिशय कल्याणप्रद, आयुष्य आणि धनाची वृद्धी करणारी, लोकांमध्ये सुयश वाढविणारे आणि अंती स्वर्ग आणि मोक्षाची प्राप्ती करून देणारे आहे. जो पुरुष हे ऐकतो, दुसऱ्यांना ऐकवितो आणि याची प्रशंसा करतो, त्याच्या सर्व इच्छा आपोआप पूर्ण होतात. त्याला दुसऱ्यांकडे काहीही मागावे लागत नाही. अध्याय चौदावा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहिताया पंचमस्कंधे भरतोपाख्याने पारोक्षविवरणं नाम चतुर्दशोऽध्यायः. ऋषिकेशमेवाग्मनः कायजातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन् क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. हृदयांतरी वसेतु श्रीगुरुमाऊली वरदहस्तधर मम श्री तव प्रेमलाभोजन. श्री सद्गुरु चरणारविंदार्पणमस्तु. श्रीकृष्णार्पणमस्तु.